महाराष्ट्रातील पवित्र श्री क्षेत्र वेरूळ येथे जगद्गुरू संत जनार्दन स्वामी महाराजांच्या 36व्या पुण्यस्मरणानिमित्त ओम जगद्गुरू जनशांती धर्म सोहळा आयोजित केला गेलाय. आज सोहळ्याच्या तिसऱ्या दिवशी एक विशेष आणि ऐतिहासिक क्षण घडला. यज्ञमंडपाच्या प्रवेशद्वारावर जगद्गुरू जनार्दन स्वामींच्या 21 फूट उंच शिल्पाच्या प्रकृतीचे उद्घाटन करण्यात आले. हे उद्घाटन जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज आश्रमातील संतवृंद आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते भक्तिमय वातावरणात पार पडले. याच कार्यक्रमात स्वामी शांतिगिरीजी महाराजांनी मांडलेला एक महत्त्वाकांक्षी आध्यात्मिक प्रकल्पही समोर आलाय. श्री क्षेत्र वेरूळ आश्रमाच्या 21 एकर परिसरात मौनगिरी सृष्टी उभारण्यात येणार आहे. या सृष्टीमध्ये ऋषीमुनी, थोर साधू संत, राजा महाराजे आणि क्रांतिकारक यांच्या शिल्पांची निर्मिती करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे जगद्गुरू जनार्दन स्वामींच्या नामजपांच्या हस्तलिखित वह्यांपासून कागदी लटा तयार करून याच माध्यमातून 21 फुटांची अंतिम भव्य मूर्ती उभारली जाणार आहे. या प्रकल्पाबाबतची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमचे ब्युरो चीफ दीपक चव्हाण यांनी शिल्पकार नरेंद्र साळुंखे आणि आश्रमातील प्रतिनिधी राजेंद्र पवार यांच्याशी खास बातचीत केली आहे. बघूयात.
जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज व त्यांचे उत्तराधिकारी जगद्गुरु शांतिगिरीजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली वेरूळमध्ये जो सोहळा संपन्न होतोय त्यांच्या पुण्यस्मरणार्थ, त्या सोहळ्यामध्ये एक आकर्षण अशी जगद्गुरूंची जी मूर्ती आपण माझ्या मागे बघू शकतात, ही मूर्ती ठरलेली आहे. कारण की जगद्गुरु जनार्दन स्वामींचं हे जे शिल्प आहे, या शिल्पाची जी उत्सव मूर्ती जी आहे तिचं उद्घाटन या ठिकाणी जगद्गुरु शांतिगिरी महाराजांच्या हस्ते करण्यात आलं. माझ्यासोबत ही मूर्तीचे जे शिल्पकार आहेत साळुंके जी आहेत, काय सांगाल, कशा पद्धतीने हे शिल्प आता तयार होणार आहे आणि काय नेमकी या शिल्पाची बांधणी कशी होणार आहे, काय नेमकं या शिल्पाबद्दल सांग.
जय बाबाजी. शांतिगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने आणि राजूभाऊ पवार यांच्या मार्गदर्शनातून आपण हे बाबाजीची 21 फूट उंच मूर्ती या ठिकाणी घडवण्याची संधी मला मिळालेली आहे. त्याची आपण उत्सव मूर्ती म्हणून आज मॉडेल इथं ठेवलेलं आहे. बाबाजींनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. ही मूर्ती घडवण्याची जी मला संधी दिली त्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचे आभार मानतो आणि आशीर्वाद असेच राहो अशी मी विनंती करतो. प्रेरणेतून ही बाबाजीची मूर्ती घडालेली आहे.
मागचे 2 ते 2.5 महिने आम्ही अविरत या प्रोजेक्टवर राजूभाऊच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या करेक्शन्सने आम्ही काम करत आहे आणि ही मूर्ती फायनली जी बनेल ती अद्भुत मूर्ती बनवण्याचा आमचा कयास आहे आणि ही बनवणार आहे.
ही जी मूर्ती आहे, ही मूर्ती कशा पासून बनवल्या जाणार आहे, काय काय त्याच्यामध्ये तुम्ही वापरणार आहे?
या मूर्तीमध्ये जे आहे तर ज्या जपवयाचा वापर आम्ही करणार आहे. बाबाजींच्या जपवया ज्या आहेत त्या जपवयाचा लगदा तयार करून त्याचं लेपन आतून देऊन आपण या मूर्तीला फायनली घडवणार आहे की ज्याचं आयुष्य हे कमीत कमी 300 वर्ष ते 600 वर्षापर्यंतचे आपल्याकडे पुरावे आहेत की लगद्यापासून तयार केलेल्या मूर्त्या ज्या आहेत तर ह्या तितके दिवस राहतात आणि ते आपण त्याच प्रकारे काम करणार आहोत.
निश्चितच लद्यापासून जसं की जगद्गुरु जनार्दन स्वामी असतील, शांतिगिरी महाराज जो संकल्प ज्यांचा आहे जप अनुष्ठानाचा, त्या माध्यमातून जो जप वही आहे ती जप वहीच्या पासून लद्दा तयार करून ही मूर्ती बनवल्या जाणार. माझ्यासोबत राजूभाऊ पवार आहेत, ते यामध्ये सातत्याने यामध्ये लक्ष घालतात. काय सांगाल की बाबाजींनी जो जप या भक्तगणांकडून करून घेतलाय आणि त्याच्या ज्या वया आहेत त्याच्यापासून लद्दा तयार करून ही मूर्ती, काय नेमकं कशी ही संकल्पना आहे?
ही मौनगिरी सृष्टी निर्माण करण्याचा संकल्प जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांनी एक वर्षभरापूर्वी केला आहे आणि आजचा जय बाबाजी भक्त परिवाराच्या दृष्टीने ऐतिहासिक क्षण आहे आज, कारण आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान ब्रह्मलीन परमपूज्य बाबाजी यांची 21 फुटाची मूर्ती या संपूर्ण भारतभरातल्या जय बाबाजी भक्त परिवाराच्या दृष्टीने अतिशय आनंदाचा हा क्षण, कारण एवढी मोठी भव्य मूर्ती ही प्रथमच या ठिकाणी परमपूज्य बाबाजीच्या जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली शिल्पकार नरेंद्र सिंग सोळंके यांनी केली आहे. याच्यामध्ये ह्या मौनगिरी सृष्टीचे जे आर्किटेक्ट आहे महेश साळुंके हे सुद्धा याच्यामध्ये यांचं खूप चांगल्या प्रकारचे मेहनत गेल्या जवळपास 8-9 महिन्यापासून ते घेत आहे. आणि भविष्यामध्ये 50 एकरमध्ये जो प्रोजेक्ट इथं बाबाजीच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांचा संकल्प आहे त्यामध्ये जनार्दन स्वामीचं जन्मापासून ते महानिर्वाणापर्यंत सर्व भाविकापर्यंत त्यांचं कार्य जावं, त्याचबरोबर भारतीय संस्कृतीचं दर्शन या मौनगिरी सृष्टीमध्ये व्हावं, ज्यामुळे दोन परंपरेमुळे आपला भारत देश इतर राष्ट्राच्या तुलनेमध्ये जगामध्ये वेगळा ठरतो. एक शौर्य परंपरा आणि संत परंपरा, भारतभरातील वेगवेगळ्या राज्यातील जे महापुरुष असतील ज्यांनी तलवारीच्या जोरावर मनगटाच्या जोरावर या भारतभूमीचं रक्षण केलं, प्रसंगी रक्त सांडलं, असं महाराणा प्रताप असतील, राणा संगा असतील, छत्रपती शिवराय असतील, झाशीची राणी लक्ष्मीबाई असेल, राजा या ठिकाणचे आपल्या छत्रसाल असतील, असे अनेक राज्यामधील जे शूरवीर असतील त्यांचे स्मारक भविष्यामध्ये आपल्याला दिसतील. त्याचप्रमाणे ज्या परंपरेचे वाहक परमपूज्य बाबाजी ब्रह्मलीन जगद्गुरु जनार्दन स्वामी, महाराष्ट्र कसं संतांची तशी राजधानी माहेरघर म्हणतो आपण, ज्ञानेश्वर माऊलीपासून संत तुकाराम महाराज असतील, नाथ महाराज असतील, या परंपरेचे वाहक त्याच प्रकारे कार्य भारतभरातील वेगवेगळ्या राज्यात महान जे संत आहे असे तीन संतांची योग्य ते कार्य सुद्धा या संत सृष्टीमध्ये आपण त्या मौनगिरी सृष्टीमध्ये सर्व भाविकापर्यंत आणण्याचा प्रयत्न हा बाबाजींचा आहे. आणि आज खऱ्या अर्थानं बाबाजी असेल किंवा मी स्वतः जो आपण उल्लेख केला आहे, कारण मोठ्या बाबाजीचा अतिशय जवळून असा संपर्क, त्यांच्याशी संवाद, त्यांच्या अंगा खांद्यावर आम्ही खेळलोय आणि त्यांची मूर्ती आज या ठिकाणी एवढ्या स्वरूपामध्ये ती सेवा करण्याची संधी सुद्धा मला परमपूज्य बाबाजींनी दिली. ही माझ्या आयुष्यातली सुद्धा सगळ्यात मोठी गोष्ट आहे. म्हणून आपण बघत असाल आज म्हणजे अतिशय आनंदाचे एक डोळ्यामध्ये ज्याला म्हणतो आपण अश्रू सुद्धा जे आहे हे आनंदाचे, आपल्या हातून काहीतरी बाबाजी भव्य आणि चांगलं कार्य करून घेत आहे. त्यामुळे मी परमपूज्य बाबाजींचे विशेष आभार व्यक्त करतो, मला या ठिकाणी काम करण्याची, सेवा करण्याची संधी दिली.
निश्चितच या ठिकाणी मौनगिरी सृष्टीच्या माध्यमातून अनेक शूरवीर असतील, अनेक साधू संत असतील, अनेक ऋषीमुनी असतील, त्यांचे शिल्प सुद्धा या मौनगिरी सृष्टीमध्ये उभारण्यात येणार. सर्वप्रथम जगद्गुरु जनार्दन स्वामींचं हे 21 फुटाचं जे शिल्प आहे ते या ठिकाणी जप वह्या त्या कागदाच्या लद्याचा सुद्धा यामध्ये उपयोग केला जाणार आहे. अशा पद्धतीची ही जी संकल्पना आहे, ही जगद्गुरु शांतिगिरी महाराजांची जी संकल्पना आहे ती या ठिकाणी कुठेतरी पूर्वत्वाकडे नेताना दिसत आहे. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, वेरूळ.